मागच्या वर्षी शिवराज्य तीनशे पन्नासवा शिवराज्याभिषेक दिलून आपण साजरा केला आणि तीनशे पन्नासवा राज्याभिषेक सोहळ्याची ही वर्ष पूर्तताची हा वर्ष आहे आणि म्हणून तेवढ्याच जोमाने हा तीनशे पन्नासवा राज्याभिषेक सोहळा व्हावा यासाठी पूर्ण राज्यव्यापीची सगळ्या शिवभक्तांच्या राज्याभिषेक समितीची मिटिंग होती दरवर्षीप्रमाणे हा राज्याभिषेक सोहळा हा लोकोत्सव व्हावा राष्ट्रीय म्हणून साजरा व्हावा साठी ही मिटिंग घेतली होती मागच्या वर्षीच राज्याभिषेक सोहळ्या तीनशे पन्नास वेळा राज्याभिषेक दिनाच्या साठी पाच सव्वा पाच लाख लोक आले होते आणि ह्या वर्षी सुद्धा तीस अपेक्षित ही दहा जून पर्यंत रायगडला आणि त्याच्यामुळे या प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा एवढा मोठा आव्हाना आव्हान असताना सुद्धा कशा पद्धतीने आपण हे काम का, कशा पद्धतीने नियोजन व्हावं या दृष्टीकोनातून ही मिटिंग आज बोलवली होती पूर्ण महाराष्ट्रातून सगळ्या जिल्ह्यातले लोक इथं आले होते आणि खऱ्या अर्थाने उत्साहाने नेहमी सोहळा होतो त्याच ह्या यावर्षी व्हायला पाहिले पण यावर्षी एकच जी अडचण आहे जी आचारसंहिता ही दहा जून पर्यंत आहे इलेक्शन कमिशनरने सुद्धा अजून पूर्ण क्लिअरन्स न दिल्यामुळे सुद्धा हा एक म्हणजे असं हे नाही दरवर्षी सोहळा होतो तो प्रश्न नाही इलेक्शन कमिशनर म्हणून दे आणि काय कोणी म्हणून दे पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की मी मुख्यमंत्र्यांशी आणि उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा मी संपर्क साधलेले आहे की ताबडतोब तुम्ही सगळ्या तुमच्या अधिकाऱ्यांना तुम्ही सगळ्या एक मिटिंग बोलावी आणि तुम्ही डायरेक्शन द्यावे सूचना द्यावे जेणेकरून कुठल्याही शोभकताना कुठेही अडचण येऊ नये मी स्वतः त्यांना एक दोन दिवसात सुद्धा भेटणार आहे त्यांना मी टाइम मागितलेला आहे ते टाइम दिलं अशी मी अपेक्षा मी व्यक्त करतो आणि एक राज्यभेषयक सोहळा खऱ्या अर्थाने एक राष्ट्रीय सण म्हणून साजरा कसा करते या दृष्टिकोनातून सरकारने सुद्धा याच्या लक्ष घालणं गरजेचं आहे अशा काही म्हणजे पत्र वगैरे देता येणार नाही का की निये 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 निये। ना, ना। आ, आ, या सरकारी सूट देण्याशिवाय नाही आम्ही सूट आम्ही काय मागायची परवानगी गरज नाही ती आणि सरकार सुद्धा सकारात्मक आहे सरकारने सुद्धा तशा थोड्या सूचना सुद्धा पाठवल्यात सरकारने सुद्धा विनंती केलेली इलेक्शन कमिशनरला की आपल्या राज्याभिषेक सोहळा सहा जूनला आणि अशा अपवादात्मक परिस्थितीत हा हा राज्याभिषेक सोहळा आलेला आहे थांबवणं काही विषय नाही आणि ते सुद्धा परवानगी दिली ते पण त्याची वाट न बघता सरकारने ताबडतोब सगळ्या युद्ध पातळीवर सगळ्या मिटिंग बोलायला पाहिजे पातळीवर पाच सव्वा पाच लोकांना यंत्रणा कशी लावता येईल तुम्ही आला आम्हाला डायरेक्ट बोलवता येत नाही कारण का आचारसंहिता आहे त्यातनं मार्ग काय त्यातनं माध्यम काय याचा विचार सरकारने करावा आज सगळं पूर्ण विषय रायगडच्या संदर्भात आहे सुद्धा

आणि साजिकच आहे कारण का दोनदा आपलं आरक्षण उडलेलं आहे आणि म्हणून त्यांचं म्हणणं आहे की पन्नास टक्क्याच्या वर जर तुम्ही येत असाल आणि ते कायद्यात बसलं नाही तर मग या आरक्षणाचा अर्थ काय आणि म्हणून माझी सरकारला विनंती राहणार आहे की एकदा हे एक विषय सारखे चिघळायला नको तुम्ही आणि मनोज जरांगे आणि सगळे जे प्रमुख लोक असतील मराठा समाज यांनी सगळे एकत्र बसायला पाहिले आणि काय मार्ग काढता येतो आता मार्ग सरकारचं मत आहे की आम्ही तुम्हाला आरक्षण दिलेलं आहे हा जे आरक्षण आम्ही जबाबदारी ही आमची आहे आता आतापर्यंत काय झालेलं नाहीये पण उद्या जर काय झालं ह्याला जबाबदार कोण हे सरकारने दक्षता घ्यावी घ्यावी एवढंच पाहिजे सरकारला खूप असे व्हॉट्सअप मेसेज झाले मराठ्याला सामाजिक स्वास्थ बिघड नाही आहे राजकारण म्हणजे जातीवर जर आपलं सेंटर हे चुकीचं आहे खऱ्या अर्थाने जर आपण जर पाहिलं तर हा शिवाजी महाराज शिवाजी महाराजांचा शाहू फुल आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे हा महासंतांचा महाराष्ट्र आहे आणि अशा ठिकाणी कोण कुठल्या जातीच्या पेक्षा हे राज्य अठरा पगड जात बारा आहे आपल्या जातीवर आपलं प्रेम हे असणं काही चुकीचं नाहीये पण कोणाला ह्याला पाडा ह्या जातीत तो त्या जातीचं हे असणं हे बरोबर नाही मी स्वतः मताचं नाही कारण मी शेवटी शिवाजी महाराज शाहूंचा वंशज आहे सगळ्या बहुजन समाजातल्या लोकांना घेऊन जाणं ही माझी जो आपण मराठ्यांच्या साठी सुद्धा माझा लढा का असतो हो का तो गरीब मराठ्यांना न्याय मिळालेला नाहीये जो बाकीच्या इतर समाजातल्या लोकांना मिळतो जे शिवाजी महाराज स्वराज निर्माण करत असताना अठरा पगड जात बारा बडन घेऊन स्वराज निर्माण केलं राजेश महाराजांनी सुद्धा बहुजन समाजाला ज्यावेळी पन्नास टक्के आरक्षण दिलं होतं त्यामध्ये सुद्धा अनुसूचित जाती जमाती ओबीसीच्या बरोबर गरीब मराठा समाजाचा सुद्धा समाविष्ट होता पण सगळ्यांना न्याय मिळावा अशा दृष्टिकोनातून अशी भूमिका नेहमी असा राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका